मी प्रवीण सुरवसे बोलतोय letsupp मराठीमधून.
हा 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 हा
आमदार साहेब, नुकतंच आता एक राजकीय परिस्थिती आता आपण पाहिली असेल की राष्ट्रवादीत मोठं बंड झालं. काही गट शरद पवारांच्या बाजूने गेला तर काही गट हा अजित पवारांच्या बाजूने गेला.
हा हा.
तर तुमची नेमकी काय भूमिका होती याबाबत?
भूमिका सरळ आहे ना. आता पहिलं जोपर्यंत पवार साहेब त्या बंडाशी सहमत नाही हे माहित होत नव्हतं तोपर्यंत त्या एक तासाच्या मुवमेंटमध्ये आम्ही सामील होतो. परंतु ज्या वेळेला कळालं की पवार साहेब या भूमिकेची सहमत नाही, विकास आघाडी नाही, तर त्यावेळेला साहजिक आहे की पवार साहेब ज्यांना तो त्यांची साथ देणं हे आमचं काम आहे आणि त्यामुळं पवार साहेबांबरोबर आणि जनतेतही आमच्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी तर सांगितलं थोडाफार विकास इकडे तिकडे नाही झाला तरी चालेल, पण पवार साहेबांची साथ सोडायची नाही.
तुम्ही जी बैठक होती, अजित पवारांनी बैठक बोलवली होती आणि शरद पवारांनी देखील बैठक बोलवली होती आणि शपथविधीपूर्वी तुम्ही अजित पवारांची भेट देखील घेतली होती, तुम्हाला बोलवलं होतं.
हो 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 हो.
तर त्यावेळेस अजितदादांशी नेमकं काय बोलणं झालं होतं?
अजितदादांशी सुरुवातीच्या काळात तर मला भेटायला बोलवलं म्हणून आदल्या दिवशी कोणाला भेटायला गेलो. त्याच्यानंतर दिवसभर आम्हाला असं वाटलं की कदाचित ही प्रदेशाध्यक्ष पदासाठी जुळवाजुळव असेल. दादांनी इच्छा व्यक्त केली मागे वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात की मला प्रदेशाध्यक्ष केलं तर संघटन करायला आवडेल पक्षाचं. म्हटलं कदाचित तसं असेल, पण मग त्याच्या पुढे जाऊन 12 वाजले तरी हे होईना. मग आम्ही म्हणायला लागलो की कशा बुवा काय नेमकं चाललंय. आणि मग एकच्या दरम्यान दादांनी येऊन मला सांगितलं, म्हणे तुमच्या कामाची स्थगिती उठवायची आहे का? म्हटलं उठवायची आहे. तुमचं मतदारसंघातले जे रखडलेले प्रश्न आहेत, MIDC, उपजिल्हा रुग्णालय, तर हे करायचे.
हो,
हा म्हटलं करावं लागतील ना. म्हटलं विरोधी पक्ष नेता आहेत दादा आणि दादांचे आणि फडणवीसांचे संबंध आहेतच माहित होतं.
बरोबर. हो,
म्हटलं आणतील काढून. तो मागच्या या बजेटला 2023च्या दादानीच मला बऱ्यापैकी निधी काढून दिला होता तिकडनं. म्हणून मी दादां म्हटलं हा करायचंय. तर मग म्हणे आपल्याला त्यासाठी सत्तेत जावं लागेल. आणि मग कळालं की यार, पण त्यावेळेला प्रफुल्लभाई आणि अजून आदरणीय वळसे पाटील, झिरवाळ साहेब, हे सगळे मातबर मंडळी सगळी तिथं उपस्थित होती.
बर.
म्हटलं कदाचित या सगळ्या प्रक्रियेत पवार साहेबांचंही याच्यात सहमती असेल आणि म्हणून आम्ही मग त्या याच्यावर सही केली.
सहभाग हो.
तर त्यावेळेला सही करून बाहेर आलो तर सुप्रियाताई भेटल्या. सुप्रियाताई म्हणे दादांचा अमोलजी कोल्हेंना त्या म्हणायला लागल्या की 6 वाजता दादांचा आज शपथविधी आहे, तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना? म्हटलं नाही माहिती आहे. पण ते काही म्हटलं नाही का इथं थांबू नका, चला, किंवा कुणाचा फोन नाही आला.
हं.
त्यामुळे आम्ही 6 वाजता म्हटलं कसं शक्य आहे ना लगेच चला असं. आणि आतमध्ये जाऊन बसतोय कुठं, तर सगळ्यांना सांगण्यात आलं की 1:30 वाजता बसा तुम्ही गाडीत आणि आपल्याला राजभवनावर जायचंय.
बरोबर.
आणि मग तेव्हा कळालं का दादा 2 वाजता लगेच शपथ घेणार आहे. आणि मग 8 आमदारांच्या काय मंत्री म्हणून शपथ आणि दादांची शपथ झाली. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर गाडीत बसल्यावर पाहिलं की अरे पवार साहेबांनी भूमिका जाहीर केली, मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि महाविकास आघाडी भक्कमपणे चालवायची वगैरे वगैरे. मग आम्ही काय म्हटलं, आता हे धर्म संकट आहे, आपण काय करावं? तर म्हटलं मतदारसंघात चला.
बरोबर.
मग मतदारसंघामध्ये आलो मी. ते येताना 6 वाजता पवार साहेबांचा फोन आला, म्हणे डॉक्टर तुम्हाला मागं फिरावं लागेल. म्हटलं 5 तारखेला बैठक आहे म्हणे.
हो.
म्हटलं 5 तारखेला जर बैठक आहे तर ठीक आहे, येतो मी त्या बैठकीला. दादा म्हणजे पवार साहेबांना शब्द दिला, येतो म्हटलं 5 तारखेला. आणि त्याच्यावर मी मतदारसंघात गेलो, लोकांना भेटलो, सगळे लोकांशी चर्चा केल्या.
हं.
बरेच लोक म्हणत होते तुम्ही घ्याल तो निर्णय, कारण मधल्या काळात विकास निधी खूप आणलाय, तर ते म्हणे घ्याल तो निर्णय. काही जण म्हणायला लागले पवार साहेबांबरोबरच गेलं पाहिजे, काही म्हणे दादांबरोबर गेलं पाहिजे. पण त्याच्यात पवार साहेबांबरोबरचा म्हणणाऱ्यांची संख्या बऱ्यापैकी होती आणि भावनिक होती. कामं नाही झाली तरी चालेल, पण पवार साहेबांबरोबरच.
बरोबर.
आधीचा माजी आमदार आहे तो पवार साहेबांना सोडून गेला, लोकांनी त्याला स्वीकारलं नाही, त्याला नाकारलं.
हं, हं. बरोबर.
तर तोही म्हणत होता का मी विकासासाठीच चाललोय, 40 वर्षे आम्ही गवत उपटलं, विकासासाठी चाललोय. मग लोकांचं म्हणणं जे आहे शेवटी राजकारण ज्यांच्यासाठी करायचे लोकांसाठी.
पण
तर म्हणतोय काम नको किंवा असं, तर मग निर्णय घेऊन टाकला.
पण साहेब, ज्या दिवशी तुम्ही अजित दादांना भेटला त्या दिवशी सुप्रियाताई पण तिथं उपस्थित होत्या. तर यावेळेस त्यांनी काही असं तुम्हाला सांगितलं नाही का की ही गटबाजी झालेली आहे, अजित दादा वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे?
हो, नाही नाही नाही, बिलकुल तसं झालं सांगितलं नाही. आणि त्यांना मी काल जेव्हा मी विचारलं की तुम्ही तिथे भेटल्या, मग तुम्ही का नाही मला सांगितलं आम्हाला? ते म्हणे मी तिथं दादाला मी विचारलं का दादा तू शपथ घेणार आहे का आज?
हो.
दादा काहीतरी म्हटले कदाचित.
तर असं सगळं म्हणजे त्यांनाही कदाचित कन्फर्म इन्फॉर्मेशन नसेल, पण त्यांनी तिथं हे केलं आणि त्यांनी फक्त आमचे त्यावेळेस अपेक्षित होतं की त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की चला तुम्ही इथं गटबाजी झाली, तुम्हाला ज्यांना पवार साहेबांची साथ द्यायची त्यांनी पवार साहेबांना द्यावी, ज्यांना दादांची साथ द्यायची त्यांनी दादांनी. तो आमचा निर्णय आम्ही तेव्हाही ठरवला असता. आता तो फक्त मला जनतेवर समोर ठेवून जनतेनं जो निर्णय घेतला तो निर्णय घेऊन मी आता आहे पवार साहेबांबरोबर.
बरं. तुम्ही जेव्हा आता शरद पवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला तर पुन्हा तुम्हाला अजितदादांचा काही फोन वगैरे आला होता की तुम्ही त्यापूर्वी चर्चा देखील झाली होती तुमची की मतदारसंघातील विकास असो किंवा सत्तेत आल्याशिवाय या गोष्टी शक्य नाहीत, तर मग जेव्हा तुम्ही शरद पवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला तर अजितदादांशी पुन्हा काही बोलणं वगैरे?
नाही, दादानी नाही, मला जशी संपर्क नाही झाला दादांचा. काही हितचिंतकांनी फोन करण्याचा प्रयत्न केला की बा दादांना तुम्ही भेटून घ्या, चर्चा करा किंवा 5 मिनिटं तरी.
हां.
मी त्यांना सांगितलं की आता मला माझं स्वीकारलंय, काय जे निर्णय स्वीकारलाय त्या निर्णयाबरोबर मी ठाम आहे.
मात्र आता अजित पण आता तुम्ही जसं म्हटलात की आपल्या मतदारसंघातले बरेचसे विकास निधीसाठी जी गरज आहे आता, परंतु विरोधक असल्यामुळं निधी मिळण्यास अडचणी देखील प्राप्त होत होत्या. मात्र आता दादा सत्तेत आहे, परंतु तुम्ही आता दादांना डावलून शरद पवारांच्या गटामध्ये आहे, तर निधी मिळण्यात काही अडचणी किंवा पहिल्यासारखा ते एक संवाद दादांशी राहणार, त्याबाबत काय म्हणाल?
आता दादा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत
बरोबर.
आणि जर त्यांना अर्थ खातं भेटलं तर ते महाराष्ट्राचं भेटतंय. आणि मला याच्यामध्ये जो आमदारांच्या वाट्याला निधी येतोय तो थोडाफार भेटेल, पहिला जेवढा ओघ होता तेवढा नसेल कदाचित, पण एक खात्री का आत्ताच्या 2023च्या बजेटला मला चांगला निधी भेटला होता आणि बहुतेक निधी भेटेल किंवा काही जर कामं राहिलीच तर लोक काही आग्रही नाहीयेत. आणि राहिल्या वर्षांना निवडणूक आहेत, जशी मी मागची कामं आहेत तेच माझी कामं ह्या 2024 पर्यंत पुरणार आहेत.
बरोबर.
मला राहिला प्रश्न 24 नंतर परत सत्तेत महाविकास आघाडी येणारच आहे आणि त्यामुळे मग परत राहिलेला बॅकलॉग मी भरून काढन.
पण आता शरद पवारांची भेट घेतल्यानंतर तुम्हाला तसं काही म्हणजे आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने काही असं बोलणं वगैरे झालं की आता ही जी दुफळी निर्माण झालेली आहे, तर ज्या दिवशी तुम्ही आता बैठकीला गेला होता पवारांच्या, तर त्यावेळेस काही चर्चा वगैरे झाली?
त्याच्यात साहेबांचा स्वभाव काय आहे की साहेब म्हणे काय प्रतिक्रिया काय जनतेतून प्रतिक्रिया काय तर ते सांगितलं मी, साहेब जनता तुमच्या बरोबर थोडं इकडे इकडे. आणि सध्या जे भाजप हे फोडातोडीचं राजकारण करते, जेवढ्या खालच्या पातळीचं राजकारण करते, गरज नसताना दुसरे पक्ष गिळंकृत करण्याचा प्रयत्न करताय. ते लोकांना बिलकुल बिलकुल पटत नाहीये, कारण आता महागाई, बेरोजगारी, सगळे प्रश्न आहेत. शेतकरी, पाऊस काही ठिकाणी पडतोय, काही ठिकाणी नाही पडत आहे. याच्याकडे सगळ्याकडे पाहायला भाजपला वेळ नाही. या दुष्ट चक्रामध्ये, पक्ष संपवण्याच्या दुष्ट चक्रामध्ये कदाचित भाजपच फसते की काय अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं आदरणीय उद्धव साहेब असतील किंवा आदरणीय पवार साहेब असतील, त्यांना प्रचंड सहानुभूती निर्माण होणार आहे. आणि मला खात्री आहे की या सहानुभूतीचा नक्की पवार साहेब फायदा करून घेतील आणि महाराष्ट्रामध्ये परत एकदा राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडी जोरात उभारी घेईल याची आम्हाला सगळ्याला खात्री आहे. आणि त्या दृष्ट्यातनं विचार झाला, झंझावाती साहेबांचा दौरा सुरू होणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आदरणीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्यांनी कामाला सुरुवात केली, दौऱ्यांना सुरुवात केली आणि महाराष्ट्रातून जो रिस्पॉन्स भेटतो हेही तुम्हाला माहित आहे.
बरोबर.
आता ते नाशिकचा पहिला हे करा, ते मला म्हटले तुमच्या अकोले तालुक्यात कधी यायचं, पाऊस आहे की नाही, ते त्यांना म्हटलं सध्या तुम्हाला जिथं जिथं मोठे दौरे करून घ्यायचे ते घ्या, माझ्याकडे जेव्हा यायचं तेव्हा या. तर बहुतेक नाशिकला पहिला दौरा राहील साहेबांचा.
जिल्ह्यातले काही आमदार अजितदादांच्या गटात गेले आणि काही शरद पवारांच्या गटात आहे. अजून आशुतोष काळेंचं उपस्थिती नसल्याने ते त्यांचं मत अजून जाणून घेतलेलं नाहीये. तर जे आमदार अजितदादांच्या गटात गेले त्यांच्याशी काही तुमचा संपर्क वगैरे झाला?
आता तर सध्या नाही, आधी झाला होता. आधी म्हणजे मी जेव्हा पवार साहेबांकडे गेलो त्याच्या आदल्या 1-2 दिवस, तर तिथला जनतेचा कौल काय, तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की पवार साहेबांबरोबर राहा, असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं.
आपले स्थानिक जे इथले जिल्ह्यातले काही आमदार होते त्यांच्याशी काही संपर्क, त्यांच्याशी काही बोलणं वगैरे?
त्यांच्याशी तेव्हा बोलणं झालं होतं, त्याच्यानंतर नाही.
कोण?
आता काय नाव सांगण्यात मतलब नाही, परंतु आता मित्र आहेत, एकमेकाशी बोलणं होत आहे, अजूनही काही मित्रांशी बोलणे चालू आहेत अजूनही.
हो हो.
तर त्याच्यातलं आता आमचं तर काय, मी पवार साहेबांची साथ द्यायचं ठरवलंय, त्यामुळं ज्यांना कोणाला यायचं परत तर त्यांना आव्हानच राहणार आहे.
हो. आमदार साहेब, एक शेवटचा प्रश्न. अकोले तालुक्यात आता हे जे सध्या दोन गट पडले गेलेले राष्ट्रवादीचे, काहींनी अजितदादांना सपोर्ट केला तर काही शरद पवारांना सपोर्ट केला काहींनी, तर त्यामुळे तालुक्यात काही दुफळी निर्माण झाल्याचं वाटतंय तुम्हाला आता?
तालुक्यात नाही. माझं पहिली गोष्ट काय होती की जनतेला जो अभिप्रेत आहे ते मी राजकारण केलंय, म्हणजे जनता अभिमुख मी काम करतोय आणि जनता अपेक्षित आहे तो निर्णय. तर इथं 2019 ला मला सगळे पुढारी सोडून गेले होते, तेव्हाही मी प्रचंड म्हणजे ज्या आधी पिचडांना कधीच मतं पडलं नाही, 1,13,414 ते 60-70च्या वरती कधीच गेले नाही, 60-70 हजार.
बरोबर.
मी 57-58 हजारच्या लीडनं निवडून आलो होतो. त्यामुळं बाकीचं जास्त मी विचार करत नाही, कोण कुठे गेला काय, कोण काय फायदा पाहिजे तो त्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला शेवटी जनता म्हणेल तसंच राहावं लागणार.
आता जसं आता की वेगवेगळ्या आता राजकीय समीकरणं जुळून आलेली इथं, तर भविष्यात आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं की काय होऊ शकतं आता तालुक्याच्या हिशोबाने?
तालुक्याच्या हिशोबानं मी सांगतो, आज 1,13,414 मतं, मी त्याच्यापेक्षा जास्त मतं घेईन. आणि सगळे माझे जे साथीदार होते पहिले, तर ते सगळे माझ्या बरोबर राहतील. ज्या मित्र पक्षाने माझ्यावर प्रेम केला, जेव्हा महाराष्ट्रात अलायन्स नव्हतं तेव्हा माझ्या बरोबर कम्युनिस्ट पक्ष, बाकीचे सगळे पक्ष, शिवसेनेचे कार्यकर्ते होते, अर्धे भाजपचे कार्यकर्ते होते. तर ते सगळं जे गणित आहे ते सगळं आजही माझ्या बरोबर आहे, ती आजही बरोबर आहे. आणि उलट जनतेला याला आमदार करून हा काम करू शकेल की नाही अशा संभ्रम होता. तर काम पण एवढे केले की यांना 40 वर्षाच्या कामाशी लोक तुलना माझी करायला लागले. माझ्या तालुक्यातले रस्ते, माझं एकूण 50 वय आहे, मला एवढे वर्ष लागली 47-48 वर्ष एवढे चांगले रस्ते पाहायला किंवा तालुका टँकर मुक्त व्हायला एवढे वर्ष लागले. हे सगळं लोकांना भावतंय आणि त्यामुळं लोक ज्यांनी त्यावेळेलाही मतं दिले नव्हते ते पण आता मतं देतील. कारण त्यांना कदाचित वाटत पिचड साहेबांचं कसं होतं की मी नाही तर सूर्य उगवणार नाही, मी नाही तर हवा वाहणार नाही, मी नाही तर नद्या वाहणार नाही, असं सगळं जे वातावरण त्यांनी निर्माण केलं होतं. पण लोकांना कळलं अरे बदल केला तर याच्यापेक्षा हा सपाट्यानं सुटलाय माणूस, त्यामुळं लोक अजून विश्वास टाकून मला मतदान करतील. आणि आता पवार साहेबांबरोबर राहिलो तो एक विश्वास का हा सत्तेच्या मागे पळणारा नाही, पैशाच्या मागे पळणारा नाही, हा गद्दार नाहीये, हा खोकेवाला नाहीये.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप महत्वाच्या आहेत.
शिंदे गटाने ज्यावेळेस म्हणजे एकनाथ शिंदे गट ज्यावेळेस बाहेर पडला त्यावेळेस शिवसेनेकडून उद्धव ठाकरे गटाकडून त्यांना गद्दार म्हणून संबोधलं गेलं. तर आता ज्यावेळेस अजितदादांचा एक गट पुन्हा राष्ट्रवादीतून बाहेर पडला तर तुम्ही त्यांना गद्दार म्हणून म्हणणार का? म्हणजे जे आता गट बाहेर आला.
आता लोक जी उपाधी देतील ह्या उपाध्या लोकांनी दिल्यात. लोक ज्या उपाधी देतील किंवा जे त्यांना काय म्हणतो आपण सत्कार बहाल करतील तर ते आता तो पुढचा अजेंडा राहील.
नक्कीच आमदार साहेब, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही letsupp मराठीशी वेळ दिल्याबद्दल. धन्यवाद सर.
चला, okay, thank you, thank you.
Thank you.